सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी येथे आहोत. अ, फुरसुंगी अ, उरुळी देवाची अ, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने अ, फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही नगर परिषद होत असताना प्रथमच या वर्षी येथे इले अ, निवडणूक होणार असून जे नवनिवर निर्वाचित अ, उमेदवार आहेत ते नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून जाणार आहेत. अ, या प्रभागामध्ये अ, शिवसेनेचे उमेदवार अ, गणेश कामठे आणि मोनिका पवार तसेच नगराध्यक्ष प पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे सर यांची उमेदवारी शिवसेनेने डिक्लेअर केली आहे. आपण जाणून घेत आहोत की या ठिकाणी घडतंय काय, कोण निवडून येईल ते बघूया आपण. लोकांचा कल आपल्याबरोबर अ, काही युवक आहेत. कट करा. हा, उरुळी देवाच्या आणि फुरसुंगी नगर परिषद सुरुवात प्रथम यावर्षी निवडणूक होत असताना आपण अ, प्रभाग क्रमांक आठमध्ये आहोत. अ, या ठिकाणी मतदार अ, आहेत, काही नागरिक आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय की या या निवडणुकीची ही प्रथम निवडणूक असल्यामुळं त्यांची अ, परिस्थिती काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय घडलेलं आहे, त्यांच्या मनात काय दडलेलं आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव गणेश बाजीराव कामटे.
अच्छा, अ, सर, अ, आपल्या उरुळी आणि अ, फुरसुंगी देवाची जी नगर परिषद प्रथम होती, या प परिषदे जी ही जी निवडणूक आहे किंवा अम, जे नगर परिषद होती याचे संकल्पना आणि ही हे जे एवढं मोठं काम जे तुमच्या दोन गावांच्या मध्ये केलं आहे, ह्याचं श्रेय कोणाला जाते?
ह्याचं श्रेय म्हटलं तर आपल्या पुरंदर हवेलीचे कार्यसम्राट आमदार विजयबापू शिवतारे यांनी आपल्या फुरसुंगी उरुळ देवाची या गावांना जो महापुणे महानगरपालिकेचा टॅक्स जो होता तो बारा टक्के टॅक्स होता, बारा पट टॅक्स होता.
हं. हं. हं.
आज आपल्या विजयबापू शिवतारे आमदार यांच्या विशेष प्रयत्नातून त्यांचे कार्यकर्ते गणेश बाळासो कामटे, निलेश उत्तमराव पवार या दोन जिवलग मित्रांनी बापूंना विनंती करून इथे फुरसुंगी देवाची उरुळी पुणे नगर पुणे महानगरपालिकेत गावं गेलेली असताना यांनी ही गावं वगळून फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद करण्याचा या ह्या दोन मुलांचा मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे.
नगर परिषद. ओके.
काय
आणि आता जे इलेक्शन होतं आहे यामध्ये अ, सर्वच पक्षांनी चंग बांधला आहे. तुमचे उमेदवार गणेश कामठे आणि मोनिका पवार तसेच नगराध्यक्ष प पदाचे महेंद्र अ, सरोदे यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
आपल्या गणेश बाळासो कामटे आणि निलेश उत्तमराव पवार यांची, निलेश उत्तमराव पवार यांची मिसेस मोनिका उत्तमराव पवार. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर निलेश आणि गणेश यांनी इथे मा नगरपालिकेची स्थापनेसाठी भरपूर प्रयत्न केले आणि ती त्यांच्या त्यांना यश आलं. त्यामुळे बापूच्या माध्यमातून, शिवतारे बापू यांच्या माध्यमातून गणेश आणि निलेश यांनी भरपूर कामं केली. तुमचे रस्त्याचे काम असेल, ड्रेनेजचं काम असेल, कुणाच्या लाईटचं काम असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, गणेशला गणेशनी स्वतः उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्यामध्ये प्रत्येक गल्लीला टँकरची व्यवस्था केली. प्रत्येकाला त्यांनी पाण्याची सोय करून दिली. गणेश बाळासो कामटे हा विजय बापू शिवतारे यांचा एक खंदे खंदे समर्थक आहे. त्यामुळे बापूंनी त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याला त्याची कार्य कार्याची त्यांना पावती दिली. बरेच लोकांनी बापूंना सांगून की बाबा गणेशला तिकीट देऊ नका, तरी पण बापूंनी त्याचं कुणाचं न ऐकता बापूंनी गणेशचं भक्त कान ब काम बघितलं आणि तिकीट दिलं.
आणि तिकीट दिलं.
त्यामुळे गणेशनी आजपर्यंत तुम्ही को कुठेही जा, कोणत्याही कोपऱ्यात जा, गणेश बाळासो कामटे हेच नाव घेतलं जातं. कारण गणेश बाळासो कामटे, निलेश पवार यांनी आपल्या प्रत्येक भागामध्ये भरपूर कामं केली आहेत.
तुमच्या हा जो तुमचे जे प्रभाग आहेत, खूप मोठा परिसर आहे, ज्यामध्ये उरुळीचे काही प्रभाग आहेत, तुमच्या फुरसुंगी फुरसुंगी परिसरामधले गावठाणमधले काही प्रभाग आहेत, तू तुका तुकाई दर्शन असेल किंवा वरील जो परिसर आहे खूप मोठा परिसर आहे, यामध्ये काही पा पाठीमागच्या काळामध्ये काही असुविधा होत्या का किंवा काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आम्ही पुणे महानगरपालिकेत गेलो, तिकडं गेल्याच्या नंतर आम्हाला टॅक्स भरमसाठ होता. आम्हाला जो बारा रुपये टॅक्स म्हणजे नाही का एक दहा रुपये टॅक्स होता, आज त्याचं रूपांतर फक्त ग्रामपंचायतपेक्षा फक्त डबल आम्हाला टॅक्स येणार आहे ग्रामपंचायतपेक्षा. काय आमचे आज आठ रुपये वाचणार आहेत, आम्हाला दोनच रुपये टॅक्स येणार आहे. माझे गणेशच्या गणेशनी हा भरपूर प्रयत्न केला. सांगायचं एक विशेष म्हणजे गणेश हा पोरगा एक साध्या आणि छोट्या कुटुंबातला पोरगा आहे आणि काहीही मागची राजकीय पार्श्वभूमी त्याच्या पाठीमागं नाही. काय कुणाचीही राजकीय पा पार्श्वभूमी त्याच्या पाठीमागं नाही.
तुमच्या प्रभागामध्ये आता ज्या यो विविध योजना आणल्यात त्या कुणाच्या माध्यमातून आणल्यात?
गणेशनी कसली राजकीय भूमिका नसताना फक्त त्याचा एकच हात होता त्याच्या डोक्यावरती, विजय बापू शिवतारे. विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं आणली आणि इथं लोकांचं मन जिंकलं.
ओके दादा, धन्यवाद. म्हणजे इथं या ठिकाणी किंवा फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल असं वाटतं तुम्हाला?
आमदार विजय बापू शिवतारे यांच्या विचारांची इथे सर्व लोक आहेत, त्यामुळे आणि बापूंनी फुरसुंगी गाव आणि उरुळी देवासाठी ही म- नगरपालिका करून लोकांचा टॅक्स क कमी केला, त्यामुळे शिवतारे बापू यांचाच झेंडा फडकणार धनुष्यबाण.
धन्यवाद सर. आपल्याबरोबर युवक आहे. दादा, कट करा. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण फुरसुंगी उरळी देवा देवाचीमधील मतदारांशी संपर्क करतोय. कुठंतरी एक या ठिकाणची जी परिस्थिती आहे, कारण इले प्रथमच निवडणूक होत असताना विविध पक्षांनी चंग बांधलेला आहे की आमची सत्ता येणार, आमचाच नगराध्यक्ष होणार. पण आपण जाणून घेतोय की प्रभाग क्रमांक आठमधील या ठिकाणी आपल्याबरोबर नवयुवक आहेत, त्यांचं मत काय आहे किंवा त्यांना त्यांच्या मनात काय इच्छा आहे, त्या पाठीमागील कार्यकाळामध्ये नगर पर फुरसुंगीची काय परिस्थिती होती आणि त्यानंतर काही काळ काळ बदलला, त्यानंतर त्यानंतर काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेतोय. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
संतोष कामटे.
काय वाटतं तुम्हाला की आता ती इलेक्शन होते, कोण कोणत्या पक्षाची हवा आता इथं आहे?
आता सध्याचं वातावरण पाहता शिवसेनेचे वातावरण सध्या प्रत्येक प्रभागात जोरदार आहे.
हम्म.
त्याचं कारण असं की एक एकनाथ शिंदेच्या माध्यमातून विजयबापू शिवतारे यांनी पुणे महानगरपालिकेतून आमची दोन गावं व- वगळून फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद स्थापन केली.
हम्म.
एकवीस रुपये प्रति स्क्वेअर फूट असणारा टॅक्स आज अडीच रुपये स्क्वेअर फूटवर आला.
हम्म.
भरमसाठ टॅक्स वाढला होता. लोक कचऱ्याच्या सुविध कचरा डेपोग्रस्त गाव म्हणून आमचं पहिल्यापासून परिचित होतं.
हम्म.
त्यातून आता बर बऱ्यापैकी सुटका झालेली आहे. त्या दिवशी गेल्या हप्त्यात एकनाथ शिंदेंची जाहीर सभा झाली. त्या सभेत त्यांनी गावात आता एम जी बीच्या माध्यमातून पाणी आलेलं आहे, प्रत्येक घराघरात पाणी पोचलं आहे.
हम्म.
त्यामुळे गावातले अंतर्गत रस्ते प्रत्यक्ष खराब झालेले आहेत. त्यासाठी शंभर कोटी रुपयाची आचारसंहिता झाल्यावर घोषणा केली. शंभर कोटी रुपये रस्त्यांसाठी अंतर्गत आणि शंभर कोटी रुपये अजून अतिरिक्त पाणी योजनेसाठी, म्हणजे ते गल्ल्या गल्ल्या वाड्या वस्त्यांवर पाणी देण्यासाठी हे केलं आहे. आणि त्यात विशेष म्हणजे ती सभा शिवाजी महाराज महाराजांच्या स्मारकासमोर होती. स्मारकाची अवस्था पाहून साहेबांनी लगेचच दोन अडीच कोटी रुपये देऊन टाका म्हणले आचारसंहिता झाल्या झाल्या. त्याच दिवशी पी डब्ल्यू टीचे मोरे साहेब यांचा आमचे उमेदवार गणेश कामटे यांना फोन आला आणि त्याचा आराखडा तयार करायला सांगितला. आणि आचारसंहिता झाल्यानंतर ते महाराजांच्या स्मारकाचं कामसुद्धा लगेच चालू होणार आहे. अडीच अडीच तीन कोटी रुपये दिले. परत आता गेल्या महिन्यात नमो योजनेतून एक कोटी रुपये याच्यासाठी म उद्यानासाठी मंजूर झाले होते.
उद्यानासाठी
पण एवढं मोठं गाव आणि पहिलंच उद्यान असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब म्हणले अजून काही स्पेशल निधी लागला अतिरिक्त तर तो सुद्धा आपण त्या उद्यानासाठी देऊ, पण असं एक नंबरचं उद्यान बनवा जेणेकरून सर्व लोकांसाठी त्याचा वापर झाला पाहिजे.
आपल्या फुरसुंगीमध्ये ज्या विविध योजना विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून ज्या राबवल्यात पाठीमागच्या काळामध्ये आणि त्यांचं काय जे फ्युचर प्लॅनिंग आहे किंवा एक अजेंडा त्यांनी ठरवला तुमच्या बाबतीत, अ, फुरसुंगीच्या बाबतीत, तो काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
अजेंडा तर भरपूर मोठा ठरवलेला आहे. आता गाव आमचं नगरपालिकेत समाविष्ट झाल्यामुळं थोडा टी डी आरचा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणजे महानगरपालिकेत आम्हाला जास्त बांधकाम मिळायचं आणि क- नगरपालिकेत कमी भेटायचं नाही का आत्ता नवीन नियमानुसार. पण बापूंनी त्यासुद्धा त्याच्यासुद्धा एकनाथ शिंदेंना मध्यस्थी घालून नगरविकास खात्याकडून महानगरपालिकेप्रमाणे बांधकाम भेटणार असा आता जी आर निघालेला आहे. तो आता पब्लिशसुद्धा झालेला आहे. म्हणजे जे शेतकऱ्यांचं नुकसान होणार होतं ते सुद्धा आता होणार नाही. विरोधकांनी असा अपप्रचार पसरवला होता की नगर परिषदेत गाव गेल्यामुळं आपल्या जागांचे भाव कमी होणार, स्क्वेअर फीट कमी भेटणार, बिल्डर आपल्याला तितका मोबदला देणार नाही. पण नागपूरच्या महानगरपाल नागपूरच्या महानगरपालिके शेजारी अशीच एक नगर परिषद निर्माण झाली होती. त्या नगर परिषदेने तिथं जी संकल्पना राबवली तशीच इथं पुण्यात हे दुसरी केस आहे फक्त अशी संकल्पना राबवण्याची की जो महानगरपालिकेप्रमाणे इथल्या गावांना टी डी आर आणि एफ एस आय भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं काही नुकसान होणार नाही. आता
अ, तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत गणेश कामठे आहे, मोनिका पवार आणि नगराध्यक्ष प पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे, अ, यांच्या बाबतीत अ, काय मत आहे तुमचं?
गणेश आणि निलेश यांनी गेल्या पाच वर्षात बापूंच्या माध्यमातून प्रत्येक गल्लोगल्लीत काम केलं. त्यांनी प्रभाग कोणताच बघितला नाही. गावातले सहा सात आठ या तिन्ही प्रभागात जर पाहिलं तर कोणत्याही कोपऱ्यात जावं, ह्या दोघांनी प्रत्येक गल्लोगल्ली रस्ते केलेले आहे. कोणाच्या पाण्याचे एम जी पीच्या लाईन आल्या आहेत त्या जोडून दिलेल्या आहे. खड्डे खड्डे पाडायचे भरपूर त्या पुणे कॉर्पोरेशनच्या माध्यमातून डांबराच्या गाड्या येऊन पॅच मारून दिलेले आहेत. प्रत्येक गल्लोगल्ली रस्ते तयार झालेले आहेत. न वार्डातील भरपूर म्हणजे एक पंधरा वीस मुलांना तरी आत्तापर्यंत श्री गणेश कामठे यांनी कामाला लावलेलं आहे. को कोणत्या तरी खात्यात तरी लावलेलंच आहे मुलांना.
ओके, अ, त्यामुळं या ठिकाणची जी नगर परिषद आहे या नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकल असे तुम्हाला वाटतं?
शिवसेना भाजपचा आता एकत्रित उमेदवार असल्यामुळे महेंद्र सरोदे सरांचं पारडं जड झालेलं आहे. कारण की शिवसेना भाजपचे एकूण पंचेचाळीस उमेदवार मत निवडणूक लढवत आहेत. मग हे पंचेचाळीस उमेदवार फक्त महेंद्र सरोदेंसाठीच मतदान मागत आहेत. त्यामुळे महेंद्र सर आता वरचढ आहेत. राष्ट्रवादीचे बत्तीस उमेदवार आहेत आणि शिवसेना भाजपचे पंचेचाळीस उमेदवार आहे. हे एकत्रित उमेदवार फक्त महेंद्र सरोदेंचंच एक एकासाठीच मतदान मागत आहेत ती. त्यामुळं आत्ताच्या नगर परिषदेवर शिवसेना भाजपचा झेंडा फडकेल.